साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस आपण चाळीसगाव तालुक्यामध्ये बोरखेडा ह्या शिवारात आलो. तर बघा, शेतकऱ्यांनी घासावरती आपले उत्पादक वापरला. आता हा जनावरांचा घास आहे, आपण बघू शकतो. आपले ग्रेट लीडर जितेंद्र पाटील साहेब, संभाजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी घा घासावरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट मिळाला. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. राजू गंजाधर पाटील.
राजेंद्र पाटील साहेबांनी बघा घासावरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की काय. पाटील साहेब, तुम्हाला काय वाटलं घासामध्ये?
मी दरवर्षी रासायनिक खत देत होतो सर, पण यावर्षी फक्त सुपरक्रॉप आणि ऑलराऊंडर फवारणी केली.
बरं बरं हां, ऑलराऊंडर फवारणी केली
एकच फवारणी केली तरी आपल्याला भरपूर रिझल्ट भेटला.
म्हणजे बघा, म साहेबांचं म्हणणं आहे की मी दरवर्षी रासायनिक खत वगैरे हे ब प्रो वापरायचो, डी ए पी वगैरे, तर ह्यावर्षी काही न वापरता बरं याच्यात क्वालिटीमध्ये काय वाटलं तुम्हाला?
हो हो डी पी वगैरे दहा सव्वीस न काही न वापर नाही, क्वालिटी एकच नंबर झाली सर.
एक बघा, आपण बघू शकतो, आपण घासामध्ये आहे, याचा पाला फुटवा दा, जास्त आहे ना.
हो हो भरपूर आहे.
बघा आपण बघू शकतो याचं पाला आणि हां
फुटवामध्ये पण फरक फुटव्यामध्ये पण फरक पडला आणि जाडी कांडीमध्ये पण फरक पडला.
बघा, त्यांचं म्हणणं आहे की जाडी कांडी आणि फुटवा आपण बघू शकतो की खूप अप्रतिम घासाचा प्लॉट आपण बघू शकतो. साहेबांचं खूप चांगल्या प्रकारचं <clears throat> result घेतल्याबद्दल.
ते राजूदादांचं म्हणणं असं होतं अजून की बा आपण जेव्हा पहिल्या दोन तीन वेळा कापणी केली तर काही मन समाधान वाटत नव्हतं बा.
बरं हां, बरं बरं हां, ब काय काय दादा हां,
हो, पण पावडरी मारल्यानंतर तुमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर मन समाधानी झालं.
बरं हां हां हो, बघा हे प्रोडक्ट वापरून मन म्हणजे समाधान आहे.
हो,
खूप चांगल्या प्रकारच्या घासावरती रिझल्ट घेतलं त्यांनी, जवारी ज्वारीवर वापरलं, कापसावर वापरलं आणि घासावर खूप चांगल्या प्रकारचं.
बरोबर. हो,
धन्यवाद, नमस्कार.
इकडं मागं पण ज्वारी आहे सर.
हां, हे आता बघा मागं हे ज्वारीवर पण वापरेल आहे, बघा आपण <laughs> बघू शकतो की खूप चांगल्या प्रकारचं. धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. बढिया, चलो.